सगळ्यात अगोदर श्री स्वामी समर्थ, सर्वांना नमस्कार. सुवर्ण म्हात्रे या माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. चॅनलचं नाव अजून पण मी ठेवलेलं नाही आहे, पण सुवर्ण म्हात्रे आहे मी आणि मी तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज आमची आहे कोपरोलीची जत्रा आणि आम्ही चाललो आहे जत्रेला. श्रियाल इथे झोपलेला आहे असं मस्तपैकी धाराढूम. 6 वाजल्या सकाळच्या, आम्ही 5 वाजल्यापासून आमचं चालू आहे. आता मी नेसते साडी, मग श्रियालची तयारी करणार. तर आता मी साडी वगैरे नेसते, तयारी करते. आमचं 7ला निघायचं प्लॅन आहे. आता माहीत नाही खाली काय चालू आहे. आंघोळ वगैरे आमची झाली आहे वर. आता मी साडी वगैरे नेसून डायरेक्टच खाली जाते आणि श्रियालची हे गरम पाणी वगैरे आणणार. श्रियालची आंघोळ करून मग आम्ही डायरेक्ट तयारी करूनच 7 वाजेपर्यंत खाली जातो आणि मग निघतो. कितीला निघणार माहीत नाही. तर इथे आम्ही आहोत नागावमध्ये. आम्हाला पिरवाडी बीच जवळ आहे. आम्ही 2 दिवस तिकडेच फिरतोय आणि पुढे सांगते तुम्हाला. चला, काल आम्ही फिरून आलो. मी पण जास्त ब्लॉग शूट केलं नाही. थोडक्यात थोडकं जे काही केलं ते शेअर करेल मी तुम्हाला. आणि इकडचे ब्लॉग, इकडचं जेव्हा सगळं आम्ही घरी जाऊ, आमचं नवीन चॅनल ओपन करणार अक्षय तृतीयाला प्रेम द्या भरभरून. तुमच्या स्क्रीनवर जर आला माझा चॅनल तर जरूर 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 लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला, कारण का माझा अगोदरसुद्धा चॅनल होता आणि त्याच्यावर खूप सारे व्हिडिओ, खूप सारे चांगले चांगले व्हिडिओ आहेत. पण जरासा प्रॉब्लेम झाल्यामुळे मी दुसरा चॅनल ओपन केलेला आहे. पहिल्याचे सबस्क्रायबर असाल तर प्लीज सबस्क्राईब करा पुन्हा एकदा, कारण का तो चॅनल आता माझ्या हातात नाही आहे आणि हातात आला तर त्या चॅनलवर सुद्धा व्हिडिओ पडतील, पण सध्या तर नाही आहे. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. मी ना तुम्हाला दाखवते. श्रावणी, ती पिशवी आण गं जरा, मला खाली बसावी लागेल, कारण देवीची ओटी मी घेतलेली आहे. वरती ओटी देवीची घेतलेली आहे आणि त्याची इथली लाईट लाव ना जरा. खाली ठेवते. गादीवर नसतं ठेवायचं ओटीचं सामान देवीचं किंवा देवाचं कोणतंही सामान गादीवर नसतं ठेवायचं. माझी पण लावून इथली लाव, इथली मी बसली तिथली. ओके, लाईट आहे. हा, बस झालं. तर मी तुम्हाला देवीला मी साडी आमच्या घेतली जत्रेला न्यायला, ती दाखवते. आणि 2 ठिकाणी ओटी भरणार आहे. नारळ वगैरे खाली आहे, कारण का मी इथनं घेतले नारळ आणि ही ओटी वगैरे मी घरनं आणलेली. तर दाखवते काय काय आहे. तर पिशवीतनं काही काढत नाही. हे ब्लाऊज पीस आहेत, 2-3 ब्लाऊज पीस आहे ओटी भरण्याची आणि ही अशी साडी आहे. पिशवीतनं काय काढत नाही. मँगो कलर मला आवडला, छान साडी आहे.
तिथे ना देवीला नऊवारी ती साडी असतात ती नेसवत नाही, छोटीशीच मूर्ती आहे देवीची म्हणून. तर विचार केला जर कोणी सुहासिनीने ही साडी नेसली तर मग होऊन जाईल, म्हणून मग मी साडी घेतली. नाही तर मी नऊवारी ती घेतो ना आपण ओटी भरायला, ती घेणार होती, पण ही जर कोणी सुहासिनीने नेसली साडी तर तिला होऊन जाईल म्हणून घेतली. आणि हे पीस घेतलेले आहे त्याचं 2-3 ठिकाणी ओटी भरायची. आणि आपलं साधं हळद कुंकू आणि करंडफणी 3 घेतलेले आहेत, कारण का 3 ओट्या भरायच्या आहेत. आणि नारळ आणि मिठाई काही जे आहे ते आम्ही आता जाताना नारळ आणले आहेत काल आम्ही जाऊन, आणि काही मिठाई आहे ते जाताना गोड काहीतरी ओटीमध्ये किंवा देवापुढे ठेवायला लागेल तर ते घेऊन जाऊ जाताना. तर हे ओटीचं सामान मी असं घेतलेलं आहे. आणि आता आम्ही निघतोय, तोय तयारी वगैरे आता करते आणि निघते. आणि हा रूम मी तुम्हाला बोललेला हॉटेल रूमपेक्षा भारी आहे, <laughs> आम्हीच पसारा घातलेला आहे इथे. तर हे त्यांचं वरचं रूम आहे, खाली घरात तुम्ही बघितलंच. आणि असं आहे. आणि मी आता तयारी करते पटापट पटापट आणि निघतो आम्ही. हे गेल्यात आंघोळीला, त्याच्यानंतर श्रावणी जाणार आणि तयारी झाल्यावर तुम्हाला दाखवते. हे बघ श्रियाला कसं बांधून घेतलं, भारी दिसतं रे. माझ्या कशा बसतं ते माझे गोंधळ गोंधळ अशा कशा बसतं. मला आज घरी अजिबात शूट करायला मिळालं नाही, कारण का याची मम्मी पप्पा पळाले अगोदर, त्यांना घाई होती आणि आम्ही आता निघालो. तर काय रे, तुला सोडून गेले मम्मी पप्पा, सोडून गेले ना आमच्या बरोबर. तर आम्ही त्यांना जाऊन लवकर घरी येऊन जेवण बनवायचे आणि आम्ही जत्रेत फिरणार, त्यांच्या मामाकडे जाणार, मावशीकडे जाणार, बऱ्याच ठिकाणी जाणार आणि ओटी वगैरे भरणार, देवारात जाणार, म्हणून मग आम्ही आता चाललो. तर आम्ही सकाळी 7ला घर सोडलेलं आणि इथे येऊन पोचलो 8ला. आणि 8 वाजतासुद्धा एवढी गर्दी होती हे आम्हाला अपेक्षित नव्हतं, पण जत्रा आहे, जत्रा बोलल्यावर सगळेजण देवाला मानपान द्यायला येतात. तर हे देवस्थान आहे आमचं कोपरोली गावचं बापूजी देवस्थान. हे देवस्थान शेतामध्ये खाडीच्या बाजूला आहे अगदी, त्यामुळे आम्ही पहिले निर्णय घेतला का आपण इथनंच जाऊया, कारण का हे खूप आतमध्ये जायला लागतं शेताशेतातनं, म्हणजे गाडी जाते पण तरीसुद्धा. तर मग इकडनं दर्शन घेतलं, पण लाईनीला उभं राहून ना आमचा पाऊण तास गेला. आणि इथे श्रियाल वगैरे कंटाळलेलं खरं तर, आणि लहान मुलांना लाईनीला घेऊन उभं राहणं म्हणजे टफ, त्यात आणि छोटी लहान मुलं असतील तर अजून. तर फायनली आमचा नंबर आला जवळ. आणि त्यानंतर श्रियाला वगैरे फर्स्ट टाईम आलेला गावाला, तर सगळ्या गावातल्या देवांचं त्याला दर्शन द्यायचं होतं, त्यामुळे त्याला सकाळी सकाळी आम्ही घेऊन आलेलो. आणि इथे हे आमचे बापूजी देवस्थान, जे शेतामध्ये प्रत्येकाच्या गावाला असं देव जे आपल्या गावाचं रक्षण करतं तेच, भलेही त्याचं लेकरू जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात राहत असलं तरी त्याचं लक्ष असतं त्याच्याकडे. तर हे आहे आमचे बापूजी देव.
त्यानंतर हे आमचे कोप्रोली गावचं मंदिर आहे गणपती बाप्पाचं, नवीनच आता बनवलेलं आहे. जुनं तर फारच छान होतं, मला फार आवडायचं, असं चार पाकी घरासारखं. आणि आता नवीन केलेलं आहे, तर हे सुद्धा सुंदर आहे. पण जुनं ते जुनंच, म्हणजे आपण गावाला गेल्यावर आपलं मंदिर कसं कौलारू, आता तुम्हाला पुढे मी घेऊन जाते ना जोगेश्वरी मातेचं मंदिरात, ते कौलारू मंदिर आहे आणि सुंदर ते मंदिर आहे. आता हे नवीन, आता नवीन पिढी, नवीन नवीन सगळे होतं तसं नवीनच. आणि आता पुढे जोगेश्वरी माता मंदिर, तर इथे तुम्ही बघू शकता छान यावर्षी डेकोरेशन केलेली दरवर्षीपेक्षा. आणि वरनं कौलारू चारपाकी असं मंदिर आहे जोगेश्वरी मातेचं. आणि ओटी जी मी घेतलेली ती ह्याच देवीची मला भरायची होती, त्यामुळे हे आमचं गावची गावदेवी आहे. तर छान अशी मूर्ती, आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं. आणि आम्ही कधी कोणाचं लग्न गावाला नसेल, काही नसेल तरी वर्षातून एकदा जत्रेला येतोच, कारण का आपल्या गावची ही नाळ आहे आणि प्रत्येकाने यायलाच पाहिजे. हे आहे जरीमरी आई मंदिर.
आता लास्ट आमचा देव्हारा, तिकडे पाया पडायला आलोय.
तर देवाऱ्यामध्ये मी काही शूट केलं नाही आणि डायरेक्ट यांच्या मामाकडे आलो. जवळच सगळेजण राहतात, तर मामा मामी यांचे होते.
तर आम्ही बघा श्रियाल झोपलेला आहे, श्रियाल झोपलेला आहे आणि आम्ही आता घरी चाललो. आणि हा आमच्या बरोबर एवढा वेळ समोर समोर या सापासाठी आमच्या बरोबर आलेला.
समोर समोर हा रस्ता
एक साप घेण्यासाठी हा एवढा वेळ आमच्या बरोबर, आमच्या सगळ्या नातेवाईकांकडे, पाहुण्यांकडे, सगळ्यांकडे हा एका सापासाठी फिरला. तर हा त्याचा साप त्याला आणि पैसे सुद्धा त्यांनी दिले. आता तुला काय पाहिजे? खाऊ काय पाहिजे? आईस्क्रीम घेऊ? आईस्क्रीम घेते ना?
घेणार
हा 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 फॅमिली.
फॅमिली पॅक.
श्रियाल
इकडे गेलो ना आम्ही. गावात नाही गेलो.
घरी आलोय आणि आता आम्ही खातोय. हे बघ, यांच्या काकू. शियाल, शियाल काय खातो? देव तो नाटकं करतो. मी जेवते, तुम्ही जेवा.
हे लोक जेवतात ते बघा काय. तर दुपारी जेवलो वगैरे आणि छान आराम केला आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी नंदेकडे वगैरे गेलेलो. जास्त शूट नाही केले, पण जे शूट केले ते शेअर करते. इथे आम्ही आईस्क्रीम छान खाल्ला रात्री जेवण वगैरे झाल्यावर. रात्रीसुद्धा बिर्याणी बनवलेली, दुपारीसुद्धा नॉनव्हेज होतं यांच्यासाठी, माझ्यासाठी व्हेज होतं. तर आजचा हा उरणचा आमचा लास्ट दिवस. उद्या आम्ही डोंबिवलीला जाऊ. ब्लॉग कसा वाटला हे कमेंट्स करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.